नमस्कार भक्तांनो, हिंदू धर्मात एकादशीचे व्रत अत्यंत पवित्र आणि फलदायी आहे. त्यातही मार्गशीर्ष शुक्ल एकादशी म्हणजेच Vaikuntha Ekadashi ही सर्व एकादशीपेक्षा श्रेष्ठ मानली आहे. असे सांगितले जाते की या दिवशी भगवान विष्णू वैकुंठाचे द्वार भक्तांसाठी उघडतात आणि जो भक्त श्रद्धेने व्रत करतो त्याला मोक्षप्राप्तीचा मार्ग सुलभ होतो. या दिवशी केलेला उपवास, नामस्मरण, जागरण आणि कथाश्रवण केल्याने जन्मोजन्मीचे पाप नष्ट होतात, मन शुद्ध होते आणि जीवनात सुखशांती नांदते. पुराणामध्ये सांगितलेल्या या दिव्य कथेच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया Vaikuntha Ekadashi का महत्त्वाची आहे, या व्रतामागची अद्भुत कथा कोणती आहे आणि या एका व्रताने भक्तांना भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद कसा प्राप्त होतो. चला तर मग श्रद्धा आणि भक्तिभावाने ऐकूया वैकुंठ एकादशी व्रताची पवित्र कथा. नारायण नारायण या पवित्र नामस्मरणानेच वैकुंठाचे द्वार उघडते असे संत सांगतात. मार्गशीर्ष शुक्ल एकादशी तो दिवस जेव्हा स्वतः श्रीहरी भक्तांच्या हाकेला धावून येतात. एकेकाळी सतयुगात देव आणि दानवांमध्ये सतत युद्ध सुरू होते. दानवांचा राजा मूर अत्यंत बलाढ्य, क्रूर आणि अहंकारी होता. त्याच्या अत्याचारामुळे देवताही त्रस्त झाल्या होत्या. इंद्रासह सर्व देवता भयभीत होऊन थरथर कापू लागल्या आणि डोळ्यात अश्रू, हृदयात भीती आणि ओठावर एकच नाम, श्रीमन नारायण शरणं प्रपद्ये. देवता वैकुंठनाथ श्री विष्णूंच्या चरणी नतमस्तक झाल्या. भिऊ नका असे म्हणत भगवानांनी मुराशी युद्ध स्वीकारले. अनेक दिवस आणि रात्री भीषण युद्ध झाले. अनेक दिवस चाललेले ते घनघोर युद्ध, शंखनाद, चक्राची गर्जना आणि शेवटी थकलेले श्रीहरी. अखेर युद्ध करता करता भगवान विष्णू बद्रिकाश्रमाजवळील एका गुहेत विश्रांतीसाठी थांबले आणि ध्यानस्थ झाले. भगवान विष्णू ध्यानस्थ असतानाच दानव मुराने ही संधी साधून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण भक्तांनो, जिथे नारायण असतात तिथे अधर्माचा विजय कसा होईल? क्षणातच भगवान विष्णूच्या तेजातून एक दिव्य तेजस्वी देवी प्रकट झाली. तिचे तेज सूर्याप्रमाणे होते, हातात शस्त्र होते आणि नेत्रात अपार शक्ती होती. त्या देवीने क्षणातच मुरासह अनेक दानवांचा संहार केला. भगवान विष्णू ध्यानातून जागे झाले आणि देवीकडे पाहून प्रसन्न झाले. भगवान विष्णूंनी विचारले, देवी, तू कोण आहेस? तू माझे रक्षण केलेस म्हणून मी तुला वर देईन. तेव्हा ती देवी नम्रपणे म्हणाली, प्रभो, मी आपल्या तेजातून प्रकट झाली आहे. माझी इच्छा एवढीच आहे की माझ्या नावाने एक व्रत प्रसिद्ध व्हावे आणि जे भक्त श्रद्धेने हे व्रत करतील त्यांना मोक्ष, वैकुंठ लोक आणि आपल्या चरणाची प्राप्ती व्हावी. भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले आणि म्हणाले, आज मार्गशीर्ष शुक्ल एकादशी आहे. आजपासून ही तिथी एकादशी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी जे भक्त उपवास, नामस्मरण, कथाश्रवण आणि जागरण करतील त्यांचे सर्व पाप नष्ट होतील आणि त्यांना वैकुंठाचे द्वार खुले होईल. तेव्हापासून ही एकादशी Vaikuntha Ekadashi म्हणून प्रसिद्ध झाली. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू वैकुंठाचे द्वार उघडतात आणि जे भक्त सच्चा भावाने व्रत करतात त्यांना जन्ममरणाच्या बंधनातून मुक्ती मिळते. आजही भक्त या दिवशी उपवास करतात, विष्णू सहस्रनाम, नारायण नामाचा जप करतात, रात्री जागरण करतात आणि श्रद्धेने ही पवित्र कथा ऐकतात. असे म्हणतात की एक वैकुंठ एकादशी व्रत हजारो यज्ञाच्या फळा इतके पुण्य देते. जो भक्त श्रद्धेने ही कथा ऐकतो किंवा सांगतो त्यांच्या घरात सुखशांती नांदते, संकटे दूर होतात आणि श्रीहरीचा कृपा आशीर्वाद सदैव लाभतो. भक्तांनो, आज आपण ऐकली ती केवळ एक कथा नाही, तर भक्ती, श्रद्धा आणि मोक्षाचा मार्ग आहे. जो भक्त वैकुंठ एकादशीच्या दिवशी भावाने उपवास करतो, नारायण नामाचा जप करतो आणि ही पवित्र कथा ऐकतो, त्याच्या जीवनातील अंधकार दूर होतो, मन शांत होते आणि श्रीहरीची कृपा त्याच्या प्रत्येक पावलावर असते. लक्षात ठेवा, भगवान दूर नाहीत, ते आपल्या भक्तीच्या हाकेला क्षणात धावून येतात. म्हणून या वैकुंठ एकादशीला मन शुद्ध ठेवा, भाव सच्चा ठेवा आणि ओठावर एकच नाम ठेवा, नारायण नारायण. श्री विष्णूंच्या चरणी नतमस्तक होऊन वैकुंठाच्या कृपेने आपल्या जीवनात सुख, शांती आणि समाधान नांदो हीच प्रार्थना.